नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरतीची आजची मोठी अपडेट काय ती आपण या ठिकाणी पाहूया. बघा मित्रांनो, झेडपीचे अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद धाराशिव सरळसेवा पदभरती सन 2023, पदाचे नाव आहे औषध निर्माण अधिकारी. बघा, औषध निर्माण अधिकारी जिल्हा धाराशिव, झेडपी धाराशिव या ठिकाणची मित्रांनो औषध निर्माण अधिकारीची जी काही निवड सूची आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच पाहू शकता बघा, जर आपण पाहिले तर IBPS कंपनीने 21 डिसेंबर 2023 रोजी लेखी परीक्षेमध्ये निवड सूचीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी प्रवर्गनिहाय पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, जे जे उमेदवार या ठिकाणी पात्र ठरलेले आहेत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी, त्या त्या उमेदवारांची या ठिकाणी यादी लावण्यात आली आहे. बैठक क्रमांक, उमेदवाराचे नाव, जन्मदिनांक, प्रवर्ग आणि लेखी परीक्षेतील गुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीने ही यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. ज्या ज्या उमेदवारांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आले आहे. आता बघा, ज्यांनी धाराशिवला या ठिकाणी अर्ज केलेले होते झेडपीमध्ये औषध निर्माण अधिकारी या पदासाठी, त्या त्या उमेदवारांनी ह्या ठिकाणी जायचे. आता ह्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचे त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि कागदपत्र पडताळणी केल्यानंतर सुद्धा एक नवीन ह्या ठिकाणी अंतिम निवड यादी जी आहे ती त्या ठिकाणी लावली जाणार आहे. ज्या उमेदवारांचे कागदपत्र त्या ठिकाणी व्यवस्थित असतील, पूर्ण असतील, त्या उमेदवारांची अंतिम निवड यादी लावली जाईल आणि त्या उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. आता नियुक्ती कधी दिली जाईल तर आचारसंहिता संपल्यानंतर त्या उमेदवारांना नियुक्ती जी ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट झेडपीच्या संदर्भात होती. त्याचबरोबर ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, फवारणी कर्मचारी हे जे काही झेडपीचे पद आहेत त्याचेसुद्धा लवकरच वेळापत्रक जाहीर होणार आहे आणि उर्वरित जे काही याद्या आहेत, निवड याद्या, त्यासुद्धा लवकरच जाहीर होणार आहेत. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.